नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या 15 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्यासमोर असं दिसून येणार आहे की आता लक्ष्मी जी असते ती लक्ष्मी ह्या लीलाला बोलते की लीला आई, तुम्ही आम्हाला सर्वांना जी जबाबदारी घेण्यासाठी लावताना ती जबाबदारी घेण्याचं तुम्हाला समजतं का हो? कारण तुम्ही किती बेजबाबदारपणाने वागता हे सर्व आता सत्य सर्वांसमोर आलेलं आहे. असंही लक्ष्मी आता ह्या लीलाला दुर्गासमोर बोलत असते तेव्हा लीला आई खूप टेन्शनमध्ये येते. दुर्गा वहिनींच्या हातामध्ये जबाबदारी होती ना तेव्हा त्या सर्व अगदी व्यवस्थितपणे पार पडत होत्या. मग मला एक म्हणायचं, आज आम्ही सर्व काही घराची जबाबदारी तुमच्यावर टाकून शॉपिंगला निघून गेलो होतो, मग तुम्ही आजींना वेळेवर गोळ्या का दिल्या नाहीत असं पण आता इकडे लक्ष्मी ही आता ह्या लीला आईला बोलत असते. आता समोर दुर्गासुद्धा उभी असते. तेवढ्यात आता डॉक्टर हे या घरामध्ये त्या आजींना चेक करण्यासाठी आलेले असतात. नंतर आता डॉक्टर ह्या आजींना जेव्हा चेकअप करण्यासाठी जातात तेव्हा आता दुर्गा ही आजींच्या रूममध्ये जाण्यासाठी निघते. इकडे आता ही लीलासुद्धा ह्या आजींच्या रूममध्ये बघण्यासाठी निघते. तर दुर्गा ही आता लीलाला आजींच्या रूममध्ये काही येऊन देत नाही आणि बोलते की इथेच थांबा, तुम्ही येऊ नका आतमध्ये. आता रूममध्ये इकडे सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा तिघीजणी असतात आणि त्याच वेळेस डॉक्टर चेकअप करून तिथे जवळच उभे असतात. तर आता इकडे एजे सुद्धा घरात येतो. एजे ह्या डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर नेमकं काय झालं आईंना? तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता डॉक्टर बोलतात की एकतर त्यांना बीपीचा त्रास आहे आणि त्यामुळे त्यांना गोळ्याही वेळेवर दिल्यामुळे त्यांना असा त्रास झालेला आहे असे डॉक्टर जेव्हा एजेला सांगतात तेव्हा आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे आता इकडे ही लीला ही पटकन गणपतीच्या फोटोच्या समोर धावून येते आणि बोलते की प्लीज गणपती बाप्पा, आजींना काही होऊन देऊ नको, त्यांना लवकरात लवकर शुद्ध येऊ दे, अशी ही लीला आई या गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करते. तर मित्रांनो, आता ह्या आजी कधी शुद्धीवर येणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.